नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हातकणंगले पोलिसांची सुपरफास्ट कारवाई, मोबाईल चोरीचा चोवीस तासात उलगडा, एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले पोलिसांनी केलेल्या जलद आणि अचूक कारवाईमुळे मोबाईल चोरीच्या प्रकरणातील तीन संशयितांना अवघ्या चोवीस तासाच्या आत ताब्यात घेण्यात आले. या कारवाईत एकूण एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. फिर्यादी लालबाबू रामचंद्र यादव यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या भाड्याच्या खोलीच्या खिडकीत चार्जिंगला ठेवलेला मोबाईल किंमत वीस हजार रुपये अज्ञात व्यक्तीने चोरी केला होता. या प्रकरणाची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. तपासादरम्यान पोलीस अंमलदार अमित कांबळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीस गेलेला मोबाईल विक्रीसाठी तीन संशयित हातकणंगले इचलकरंजी फाटा परिसरात येणार आहेत. पोलिसांनी तात्काळ सापळा लावून एक काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल किंमत अंदाजे एक लाख वीस हजार रुपये वरून येणाऱ्या तिघांना थांबवून ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. अंगझडतीत चोरीस गेलेला मोबाईल मिळाल्याने मोटरसायकलसह एकूण एक लाख चाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये शुभम सुधाकर गवळी वय वर्ष तेवीस राहणार तारदाळ, शुभम आनंदा भिवंगडे वय वर्ष एकोणीस राहणार कोरोची व एक अल्पवयीन अशी असून सदर कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या नेतृत्वाखाली मच्छिंद्र पटेकर, अमित कांबळे, मस्कूर मुल्ला यांनी केले. हातकणंगले पोलिसांनी सांगितले की आरोपीवरून अनेक गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असून पुढील तपास सहाय्यक फौजदार समीर मुल्ला करीत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.